नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा. तर आज आपलो बाजार होतो, तर आई बाजारात गेलेली. तर आज बघूया काय काय घेऊन येली ती. आपण वरच्या घरात गेलो तर आई विचारूया काय घेऊन येली ती. आई, काय काय आणलं?
बांगडे आहेत, टोळ असत.
बांगडे आहेत आणि टोळ आहेत.
हे आता भाजूक काढले.
हे आमटीचे.
हे कढी आहे हो.
बांगड्याचा काय करतलं?
बांगडे आता अर्धे भाजी अर्धी चटणी करू होई. साफ करून घेते आधी.
तर एक साफ करून घेतले बांगडे आणि साईज पण बघू शकता केवढी आधी.
किती वर्षांनी असे येते मोठे बांगडे गावले.
कट करून घेतले.
तिकीट नाही ना. त्याच्यात कोथिंबीर आणि
सगळे त्या करतलो काय बांगडे भाजतलं.
ते तू
बांगडे सगळे भाजूचे नाही आहेत.
नाही.
दिव्याकडे माशांका आगू लावता. हे बाजूचे आहेत.
वाटतं मा.
मी या बाजू.
ये.
मी नाही, आपण खाऊचा काम करायचं फक्त. हे दोन्ही मासे कट करता.
चार तुकडे असतात त्या बांगड्याचे. हे बांगडे आहेत.
मोठे कसे गावले?
200 रुपये.
किती, पाच?
200 5.
मोठे होत.
स्वस्त गावले.
माग गावले.
माग.
मग एका माशातला माहित असला तर.
आमका माहीतच नाही.
पण तेवढ्यान बरे गावले. मी ते लावूनच.
दिव्यान आता मासे बाजू घेतल्यानं सगळं चालू केल्यान. हे तांदळाचं कसलं बी?
रवो आणि तांदळाचं पीठ.
रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स होत मासे, बांगडो आणि
बांगडोनी काय?
टोळ आहे ना, इतक्या माहित आहे.
मला माका विचारी होत असतो काय?
कचऱ्याची पिशवी करावी ना.
मासे बाजू घेतल्या ना, आता आमटी करूची हा.
काल नाही बांधतो.
आमटी कोण करता आई?
आई.
आमटी आई करता.
कोथिंबीर आहे ना त्याच्यात.
दिव्या काम करू नका.
दिवाळीचा पाला काय बोललं ऐकलं? ते पप्पा सांगतात मी करते म्हणा.
पप्पा येतात आमटी करू. आता आई आमटी करू घेता. आपलं बारको पण हा आनानी येले सगळी फॅमिली. दिव्याच्या थोडे मासे बाजून झाले तर थोडे रवलेत.
आमटी फोडणे घालूया.
सगळ्यात आधी तेल.
काय चांगलं सवारा गेला तरी.
ह्याला तेल विसरला.
हो.
<laughs> वाटा पाणी सगळं काढलेला आता. ए अडे, ते करतला मा
ए, तू काय करतो? तू मदत काय करतो?
खा खा.
काय रे?
खा जा जा. जरा दे
मी आमटी करू लागी.
चल ये.
बारको आमका आमटी करून दाखवतो. कर रे कर.
खास नाश्त्यासाठी आज इलो आलो.
दात इले आधी समोरचे. काय रे, आता आमका वाटलं पीठ लागतं.
आमचं वाटलं शिकवू लागतील की का मेनाची करू होते नाही तर.
आता आपण आमटी करूया. आपण म्हणजे आईच करतली.
फोडणे घालूया कांदा.
कांदो फोडणेक घालता. कांदो परतून झालो, आता वाटाप टाकता.
दिव्याचा काम झाला.
बघ माझ्या भात.
असं. आता सोला टाकता आंबट जाऊसाठी. आता या आमट्यात माशा टाकता, बांगडं आणि टोळ. किती वेळ लागतात आमटे जाऊ?
15 एक मिनिटं.
15 एक मिनिटात जातो. मग जेवक घेऊचा. वाट बघूया आमटी कधी आता ती, जेवूया मग. आपल्याकडे आना नाही येलो हा. असं आना.
नमस्कार.
आनाची आई, आनाचे बाबा मॅच बघतात.
मॅच बघतोय.
नाही बारको हा, एका माशीत बघलाय. भाऊजनी येतले.
हो, येतात.
भाऊजनी पण येतले.
याचे बाप्पा, याचे बाप्पा.
हा, याचे पप्पा. होय मा ताई पण येता. दिव्यान जेवण वाढलं ना. बादल्यान मस्त आमटी, कांदो, लिंबू, टोमॅटो.
चला.
आणि आणि जेवक बसलेत. आणा काय जेवणार नाही अजून, मोबाईलात काय चालू आहे. आता बदललंय.
आणि एडिटिंग करता, एडिटिंग.
आनाचे पप्पा आणि जोक बसले. ए बारक्या, ए अरे बघ, चल चल आणा जेव.
तो मोबाईल ठेवतो दा.
2 मिनिटं.
अनाने एकदा जोक चालू केला ना,
आम्ही
माझा मोबाईलच होतो.
संप गेला आणि आता येलो घेऊन.
जेवताना तुमचं शॉर्ट.
हो, शॉर्ट गावाक नाही ना, मग माझा मोबाईल डवळ होतो.
लवकर आठवण.
आमका परत आठवण येते तुम्ही कधी इल्लाय परत जेवण.
भाऊजाने पण इले, जोक बसले. ताई, ए भात काय रे?
घातलं म्हणजे आता.
हो काय हो, उगाच काय हो, ये मरे भात थोडं.
खोटं बोलायचं नाही.
खोट बोलायचं नाही.
बस झालं, होय तर मी घेतोय.
ये रे, लाजा नको. आपण आता जेवक घेतो. आई जेवण वाढता. सगळेजण बसले. आपला जेवण येला. आपण आता जेवण घेऊया. सगळेजण बसले जेव.
घेऊया आता. आपला जेवण आणि करून तर झाला आणि आणि येले ते गेले घरात. आणि मी मध्ये कॅम्पचे व्हिडिओ टाकी. तर आता आमचं कॅम्प सरलो हा. 7 दिवसाच होतो. जर तुम्ही कोण कॅम्पला जात नसाल तर नक्की जावा. कॅम्पला खूप एन्जॉय करूक भेटता आणि हे दिवस परत भेटायचे नाही तुमका, तर नक्की एन्जॉय करून घ्यावा. आता थोडं आराम करूया, नंतर भेटूया. आपण आता खूप वेळानंतर भेटतो. आता आपलं चाय पिऊचा टाइम झाला. सगळेजण चाय पिऊक बसले.
जेव्हा चाय पिऊ.
मारी दाखव चाय.
मंडळी.
पप्पानी चाय बघा.
आणि
पेलं भरून हा.
मारी बिस्किट. खूप दिवसांनी मारी बिस्किट
मारे बिस्किट खातो.
हो, किती तरी
खूपच टाइम झाला. मारी बिस्किट आम्ही ट्रायच करूक नाही आली. आधी आम्ही
आई पण बसली आहे.
असाच खातो.
मग सकाळी आठवलं का बिस्किटा खाऊ चाय बरोबर.
आता आणि पहिल्या मारी बिस्किट खूप डिफरन्स होता. पहिली वेगळी आहे. पिवळे पुढे माहिती होता, पिवळे आणि लाले.
तेच तर मारी गोल्ड.
हा, होय होय.
बाबू आमचं झोपताना होय.
आणि मिठा मारी.
आणि याचं. त्याच्यामुळे तिथं असतो ना.
बाबू मोठा आलो.
आनाची आई वाटतं घेऊन येलेली बिस्किट. हो, आनाची आई घेऊन येलेली. आता बिस्किट खाऊया मस्त.
आणि आम्ही जॉब बसलो आणि त्यांचा जाऊचा टाइम झालो, तेव्हा ब्लॉगच करूक मिळाला नाही आमका.
आम्ही जो बसलो ती जाऊन गेले नको तेवढे खाजा कधीचा घरात खाजा पण.
हा देव गेला करू.
आपण आता चहा पिऊन घेऊया. तर आता आपण रातचं जेवण काय आता बघूया. अशी चिकन करता, कांदो टाकणार आहे त्याला. सुक्या करतोय.
थोडा कांदा आता.
आता तुमचं चिकन हा. दुपारी आपण मासे खालो, ते चिकन हा. पप्पाने आमका वडापाव दिले नाही. पप्पा आता भाड्याक गेले, कुडात गेले भाडा काय. चिकन आपला शिजला तर वाटाप टाकी आतमध्ये. कलर बघू शकता. मसाला आमचोच हा, मालवणी मसालो. ऑर्डर करू शकताय तुम्ही. तुमका नंबर टाकते मी, त्याच्यावर ऑर्डर करू शकताय. आपण वडापाव खाऊन घेऊया थंड जाऊच्या आधी, गरमच असत. आता वडापाव खाऊया. चिकन तर आपला झाला तयार. ग्रेव्ही टाईप जरा, एकदम सुक्या नाही. आपण आता जेवक बसलो. आपला ताट रेडी हा. चिकन बघा. दिव्या वाढता जेवण. सगळे आता जेवक बसतले.
आता जेवतलो मस्त, जेवणाची वाट बघतो.
आता आपण जेवण घेऊया. तर आता व्हिडिओचे शेवट करतोय. व्हिडिओ आवडत नक्की लाईक शेअर करा, पेटवून टाका.